विद्यार्थी मित्रो, टार्गेट दोन हजार पंचवीस या व्याख्यानमालेअंतर्गत आजच्या व्याख्यानाचा विषय आहे यशदायी सवयी. तुम्हाला जर टार्गेट दोन हजार पंचवीस सक्सेसफुल करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे, हे विचार मी आपल्यासमोर ठेवत आहे. आता विद्यार्थी मित्रो, तुमचे निकाल वेगवेगळ्या परीक्षेचे येतील. मेपासून ते जूनपर्यंत बऱ्याच परीक्षेचे निकाल लागून जातील आणि मग तुमचा अभ्यासासाठी चा वेळ तुम्हाला निश्चित करावा लागेल. मग काही जणांची परीक्षा समजा आपण असं गृहीत धरू मेमध्ये असणार आहे, समजा नीट परीक्षा असेल एखादी, आज सात मे आहे, सात मे चोवीस आहे, सात मे पंचवीसला तुम्हाला परीक्षा द्यायची आहे, असं एक गृहीत धरा. एक वर्ष आहे, एका वर्षात समजा तीनशे पासष्ट दिवस धरू आणि मित्र तुम्ही रोज दोन मार्काच्या अभ्यासाची जर सवय लावली तर तीनशे पासष्ट दिवसामध्ये किती मार्काची तयारी होते सांगा बरं पाहू. सातशे तीस मार्काची तयारी होते. फक्त किती करायची तयारी तुम्हाला अभ्यासाची? रोज दोन मार्काची तयारी करायची. आणि हे रोज दोन मार्काची तयारी करण्यासाठी समजा तुम्हाला एक प्रकरण आहे, ते दोन मार्कासाठी परीक्षेत येणार आहे आणि त्या परीक्षेमध्ये कोणताही प्रश्न आला तरी आपण उत्तर देऊ शकतो, असा एका दिवसात एका प्रकरणाचा जर तुम्ही अभ्यास करून टाकला तर तुम्ही यशस्वी होता. त्यामुळे एक सवय लावून घ्या की रोजचं काम रोज करण्याची सवय, रोजचा अभ्यास रोज करण्याची सवय ही तुम्हाला यशदायी ठरणार आहे.
त्या दिवशी अभ्यास पूर्ण करायचाच हा ठाम निर्धार तुमच्या मनाशी बांधा. त्या विषयावरचे स्पीच ऐका, त्या विषयावरचं वाचन करा, त्या विषयावरची चर्चा करा, त्या विषयावरचं लेखन करा, त्या विषयावरचे पॉइंट्स काढा. तर तुम्हाला त्यानंतर मग ते विषय पक्का होईल आणि तुम्ही यशस्वी व्हायला ही एक मदत करेल. आता पहिला पॉइंट लक्षात ठेवा, रोजचं रोजचा अभ्यास रोज करण्याची सवय. नाहीतर काय होतं माहिती आहे काय, जसे जसे दिवस कमी होत जातात तसा तसा कामाचा व्याप वाढत जातो, अभ्यासाचा व्याप वाढत जातो आणि एक ताण यायला लागतो. आणि ताण जास्त झाला की माणसाचं मन लागत नाही, मन अस्वस्थ होते, मन चिडचिड होते आणि कधी कधी कॉन्फिडन्स जो आत्मविश्वास असतो तो लो होऊन जातो. मग आता काही शक्यच नाही, होतच नाही, आता काय करून फायदा नाही, आता एवढ्या स्पीडनं जाणं शक्य नाही आणि मग यशस्वी होत नाही. मग तुम्ही स्व प्रयत्न सोडून देता. प्रयत्न सोडून देणं हे यशाचं मरण असतं मित्रांनो. त्यामुळे ही वेळ येऊ द्यायची नसेल तर रोज दोन मार्काची तयारी जरी तुम्ही केलात तरी तुम्हाला सांगतो की तुम्ही जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी व्हाल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सवय तुम्ही स्वतःला लावून घ्या. दुसऱ्या सवयीबद्दल मी बोलणार आहे. दुसरी सवय म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन बाळगा. सवय लावून घ्या. सकारात्मक दृष्टिकोन हे तुमच्या सवयीचा भाग झाला पाहिजे. जे काही दिसेल ते तुम्हाला चांगलं दिसलं पाहिजे. संधी दिसली पाहिजे, संकट नसतात न दिसता संधी दिसली पाहिजे. संकटातही संधी दिसली पाहिजे. संधीत तर संधी दिसलीच पाहिजे. जिथं प्रश्न आहे तिथं उत्तर दिसले पाहिजे. समस्या आहे तिथं समाधान दिसलं पाहिजे. अडचणीवर मात करता येतो हा विचार तुमच्या मनामध्ये तातडीने आला पाहिजे. ही हा सकारात्मक दृष्टिकोनाचा परिणाम असतो. म्हणजे एखाद्या घटनेकडे तुम्ही बघत असताना तर त्यातलं काय आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. प्रतिकूल परिस्थितीतही अनुकूलता शोधा, प्रतिकूल परिस्थितीवर मात करता येते असा विचार तुम्ही करायला शिका. सकारात्मक दृष्टिकोन विकसित व्हायला सुरुवात होते. त्यामुळं प्रत्येक गोष्टीकडे मध्ये चांगलं काय आहे हे पाहणं हा सकारात्मक दृष्टिकोन आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये चांगलं काय आहे, संधी काय आहे हे तुम्ही सातत्यानं पाहत चला आणि त्यातून तुमचा सकारात्मक दृष्टिकोन विकसित होतो आणि जगामध्ये सक यशस यशाचे हे दुसरे सूत्र आहेत. रोजचं काम रोज करणं हे यशाचं सूत्र आहे. तसंच दुसरं यशाचं सूत्र आहे आणि दुसरं यशाचं सवय आहे ते म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. नकारात्मक दृष्टिकोन जर आपण जर बाळगला ना तर जीवनामध्ये सगळीकडे अंधार दिसायला लागतो, संकट दिसायला लागतात, अडचणी दिसायला लागतात, अडथळे दिसायला लागते, उणीवा दिसायला लागतात, सगळंच संपलंय असं वाटायला लागते मित्रांनो. जर तुम्ही तुमची सवय सकारात्मक विचार करण्याची असेल, सकारात्मक दृष्टिकोन बाळगून तुम्ही जगणार असाल तर तुम्हाला संधी दिसते, तुम्हाला उत्तरं दिसतात, तुम्हाला समाधान दिसते आणि तुम्ही तुम्हाला यश दिसायला लागते. आणि यश दिसू लागलं की तुमचा उत्साह वाढायला लागतो. यश दिसणं हा सकारात्मक दृष्टिकोनाचा परिणाम असतो मित्रांनो. तर सकारात्मक विचाराची माणसं त्यांच्याशी बोला, सकारात्मक विचाराचे व्याख्यान ऐका, सकारात्मक विचाराचे पुस्तकं सुद्धा वाचायला एक अर् अर्धा तास तुम्हाला मित्र मी सांगेल, तुम्ही कुठल्याही परीक्षेची तयारी करत असाल तरी तुम्ही अर्धा तास पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह थॉट्स वाचा, पॉझिटिव्ह स्टोरी वाचा, पॉझिटिव्ह स्पीच ऐका. रोज हे अर्धा तास तुम्ही ती सवय लावूनच घ्या. कारण तुमचा जसं लाकूड तोडण्यासाठी याला धार लावावी लागते कुऱ्हाडीला, तसं तुमच्या मन मेंदूला धार लावण्यासाठी सकारात्मक विचाराचं वाचन करणं, सकारात्मक विचार ऐकणं, सकारात्मक विचार बोलणं आणि सकारात्मक विचार लिहून ठेवणं. रोज एक वही करा सुविचारासाठी तुम्ही आणि त्याच्यासाठी पॉझिटिव्ह टँक असं त्याला म्हणा, पॉझिटिव्ह थॉट्स टँक. त्याच्यामध्ये सुविचार, चांगले विचार, तुम्हाला मोटिवेट करणारे विचार त्याच्यामध्ये लिहून ठेवा आणि ते दररोज सुरुवात त्या मोटिवेट विचाराने, मोटिवेट करणाऱ्या विचारानं तुमच्या अभ्यासाची प्रारंभ झाला पाहिजे. बघा तुम्हाला एक उत्साह तुमच्या कायम राहायला मदत होते, एक प्रेरणादायी वातावरण तयार व्हायला मदत होते आणि त्यातून तुमचा सकारात्मक दृष्टिकोन सुद्धा विकसित व्हायला मदत होते. तर दुसऱ्या भागामध्ये आता आपण बघणार आहोत दुसऱ्या काही सवयी. टार्गेट दोन हजार पंचवीस साठी तुम्ही ही जी व्याख्यानाची मालिका आहे, जो व्हिडिओची मालिका आहे ती काही दिवस चालणार आहे. मी तुमच्यासाठी ही टार्गेट दोन हजार पंचवीस ही मालिका, विचाराची मालिका घेऊन येतो आहे. तर तुम्ही या हे विचार तुम्ही तर ऐकाच, तुमच्या मित्रमैत्रिणीला, नातेवाईकांना पाठवा आणि Hanumant Bhopale या यूट्यूब चॅनेल सोबत राहा. मी तुमच्या यशासाठी सोबत राहणार आहे. तुमच्या मनात काही चालणारे प्रश्न असतील तर nine seven six seven seven zero four six zero four या व्हॉट्सअप नंबरवर तुमचे प्रश्न पाठवा. त्याची उत्तर मी मा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून देईल. आणि आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केलेला आहे स्पर्धा परीक्षा च्या विद्यार्थ्यांसाठी, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे यशस्वी होऊ इच्छितात त्यांच्यासाठी. त्यावर तुम्ही मेसेज पाठवा, त्या ग्रुपमध्ये पण मी तुम्हाला समाविष्ट करून ठेवेल आणि त्यामध्ये चांगले विचार त्यामध्ये मी तुम्हाला देत जाईल. मी तुमच्यासोबत आहे, काळजी करू नका. टार्गेट दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तुमच्या जीवनामध्ये यशच असेल. तुम्हाला यशासाठी आवश्यक असणारं सर्व काही मी तुम्हाला विचार देण्याचा प्रयत्न करेल. यशाचा राजमार्ग नावाचा माझा जो ग्रंथ आहे, तिसरी आवृत्ती त्याची आलेली आहे. त्या ग्रंथातले विचार तुमच्यासमोर मी देईल. तर आपण पुढच्या भागामध्ये आणखीन काही यश यशदायी सवयी घेऊन भेटणार आहोत. तर मित्रो, टार्गेट दोन हजार पंचवीस या मालिकेसोबत तुम्ही राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.